नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील हिंदमाता भुयारी मार्गालगत असलेल्या ओसाड जागेमध्ये लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडेच्या वतीनं लायन्स वनराई प्रकल्पाचं मागील तीन वर्षापासून काम सुरू होतं आणि या परिसरामध्ये जे वृक्ष वृक्षांनी हा परिसर नटलेला आहे आणि या प्रकल्पासाठी ज्यांनी श्रेय घेतलेलं आहे, मागील तीन वर्षापासून लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडेच्या वतीनं सर्व त्यांच्या सदस्याच्या वतीनं ही बाग फुलवण्याचं काम केलेलं आहे. तर या ठिकाणी अध्यक्ष आहेत, आम्ही डॉक्टर अनिकेत काळोखे यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, हा जो तुमचा लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडेचा लायन्स वनराई प्रकल्प आहे या संदर्भात?
आम्ही लायन्स क्लब ऑफ तळेगावतर्फे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी झाडं लावण्याचा उपक्रम करत असतो. तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी आपल्या हिंदमाता ब्रिजच्या वरती आम्ही ह्या वर्षी आठशे झाडं लावलेली आहेत. असेच मागचे तिन्ही वर्ष आम्ही कमीत कमी पाचशेच्या पुढं झाडे लावलेली आहेत. दोन ते अडीच हजार झाडं लायन्स क्लब ऑफ तळेगावने इथं लावलेली आहेत. आणि नुसती लावत नाही, झाडं लावणं खूप सोपं असतं. लोक काय करतात, झाडं लावलं विसरून जातात. पण आम्ही झाडं लावून उन्हाळ्यामध्ये स्पेशली आम्ही स्वतः टँकर घेऊन येऊन इकडे एक ओढा आहे शेजारी, त्या ओढ्याला आम्ही मोटर घेऊन आलो, दोन पाईप जोडले दोनशे फुटाचे आणि टोटल जा जागेला आम्ही उन्हाळ्यात पण स्वतः इथं उभं राहून आम्ही पाणी देत असतो आणि ती झाडं जगवलीत. ह्या ॲक्टिव्हिटीचे प प्रकल्प प्रमुख लायन नंदकुमार काळोखे जातीने तो उभे असतात आणि ते स्वतः उभे राहून सगळं वीड्स म्हणजे कचरा काढून घेणे, खत पाणी करणे, पाणी देणे, हे सगळं जातीने ते करून घेतात. त्यामुळे तुम्हाला ही झाडं जी दिसतात आहेत एवढे उंच गेली आहेत, त्या तीन तीन वर्षाची झाडं आहेत त्याच्यामुळेच ती एवढी उंच गेली आहेत. आणि त्यामुळेच आपले झा ह्या आत्ताच्या परिस्थिती जे पर्यावरणचं आपण बघतोय की जे टेम्परेचर वाढत चाललंय त्याचं मुख्य कारण आहे की झाडं तोड, झाडांची संख्या जी कमी होत चालली आहे, त्या ते संख्या जी कमी झाली ते आपण आपण सगळ्यांची जबाबदारी आहे की ते आपण कशी वाढू शकू. आणि तोच आम्ही लायन्स क्लब आम्ही आमच्याकडनं जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. आत्तापर्यंत आम्ही ह्या वर्षात पाच हजार झाडं लावली वेगवेगळ्या ठिकाणी आणि असे हेच आम्ही आमची परंपरा इथून पुढे पण चालू ठेवणार.
या ठिकाणी ज्येष्ठ ॲडव्होकेट नंदकुमार काळोखे आहेत, लायन्स क्लबचे ज्येष्ठ सदस्य. काय सांगाल या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढाकार घेतला?
लायन अध्यक्ष डॉक्टर अनिकेत काळोखेंनी आत्ताच आपल्याला या वनराई प्रकल्पाबद्दल आणि लायन्स क्लब करत असलेल्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाबद्दल सांगितले. मला या याच्यापेक्षा थोडं वेगळं असं सांगायचं आहे की आपण जर पाहतोय की सध्या प्रदूषण हे स सगळीकडेच वाढत चाललेलं आहे. विशेषतः पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता अशा ठिकाणी प्रदूषण प्रदूषणची पातळी इतकी खालावली आहे की मनुष्याचं आयुष्यमान त्यामुळं जवळजवळ पंधरा ते वीस टक्के, काही ठिकाणी तीस टक्क्यांनी सुद्धा कमी होणार आहे असं जे शास्त्रज्ञ आहे त्यातलं त्यांनी विदित करून ठेवलेलं आहे. आता हे असं प्रदूषण वाढतं का? हे प्रदूषण वाढतं याच्यासाठी की गाव सिटीमध्ये विशेषतः जी गर्दीची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी वाहनांची ये जा असते. त्या वाहनांमध्ये जो जे इंधन वापरलं जातं ते पेट्रोल असेल, डिझेल असेल, याच्यामुळं जो धूर बाहेर येतो त्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असतं आणि ते ते प्रमाण मोठे असल्या असल्यामुळं लोकांना त्यातला ऑक्सिजन फार कमी मिळतो. कारण त्या सिटीमध्ये झाडांची संख्या जवळजवळ नाही दिसतात, तर आपल्याला बिल्डिंग दिसतात. आणि विशेषतः आपण खेडेगावात जर गेलो तर खेडेगावांमध्ये भरपूर तुम्हाला सगळीकडे डोंगरावरती झाडं असतील, घराच्या अवतीभोवती झाडं असतील, त्यांच्यामुळं भरपूर झाडांमुळं तिथलं ऑक्सिजनचं प्रमाण फार भरपूर भरपूर असल्यामुळं खेडेगावातलं आयुष्यमान हे जसं वीस टक्के तीस टक्के जे जे त्यातले तज्ज्ञ लोक सांगतायत आणि इथं आपलं त्यांना खेडेगावांमध्ये झाडांची संख्या चांगली असल्यामुळं असं म्हणजे जीव जीविताला त्याचा कुठलाही धोका नाही आणि तो होऊ नये. सिटीमध्ये पण सिटीमध्ये सुद्धा झाडाला झाडाची लागवड व्हायला लागवड लागवण व्हायला पाहिजे. मग ते रस्त्याच्या कडेला असतील, ओपन स्पेसमध्ये असेल, कुणाच्या प्लॉटच्या अवतीभोवती असेल तर लोकांनी याची हे करावं, याचं संवर्धन करावं, झाडं लावावी, त्याचं संवर्धन करावं. या उद्देशाने लायन्स क्लबने हा प्रकल्प, हे मोठं अभियान आता वृक्ष झाडे लावा झाडे जगवा हे अभियान गेल्या तीन वर्षापासून फार मोठ्या प्रमाणात आम्ही राबवत आहोत. आणि त्याचे आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण डोणे खेडेगावातले गाव आहे मावळ तालुक्यातलं, तिथं जाऊन जर पाहाल तर जवळजवळ आठशे झाडं, आज आठशेपैकी जवळजवळ दहा झाडं जर सोडली तर सातशे नव्वद झाडं जगलेली आहेत. म्हणजे आम्ही आठशे लावली, फक्त दहा झाडं गेलेली आहेत. म्हणजे आमच्याकडं झाडं लावल्यानंतर आम्ही लायन्सचे आमचे लायन्सचे मेंबर्स त्याच्यात जीवतोड मेहनत घेतात पाणी देण्यासाठी. मग कुठं टँकरनी पाणी द्यायचं असेल तर ते दिलं जातं, कुठं कुणाच्या पाईपलाईनमधनं घ्यायचं असेल तर तिथनं दिलं जातं. त्यामुळं झाडं जगवण्याचं प्रमाण हे आमचं जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे, याचं आम्हाला समाधान आहे.
या ठिकाणी उद्योजक शैलेशभाई शाह आहेत, काय सांगाल नेमकं?
उद्योजक म्हणून प्रायोजकत्व ज्या वेळेला लायन्स क्लब संधी देते त्यावेळेला आम्ही काम कमी करतो, पण प्रायोजकत्व देऊन प्रकल्प व्यवस्थित चालू आहे की नाही त्याचं मॉनिटर करण्याचं काम करतो. आणि ह्याचं बरंचसं श्रेय पत्रकार म्हणून तुम्हालाही जात असतं. तुमचं इथं बारीक लक्ष असतं, जो कार्यक्रम होतो उद्घाटन पाहता पुढे ते जग जगवतात का नाही याचं सुद्धा लक्ष देण्याचं काम तुम्ही सगळे करता. तळेगाव हे कायम हिरवगार राहावं हाच प्रकल्प लायन्स गेले अनेक वर्ष करते. गेल्या वर्षी लायन दीपक बाळसराफ अध्यक्ष असताना त्यांनी सुद्धा ही सुरुवात चांगली केली होती. अनिकेतनी त्याच्यावरती पुढे जाऊन आणखीन काम वाढवलेलं आहे. मी आमच्या प्रत्येक सदस्य आम्हाला लायन्स असल्याचा अभिमान या सर्व कार्यामुळे वाटतो. धन्यवाद.
आजच्या का लायन्स वनराई प्रकल्पाचे जे उद्घाटक आहेत मनोज ढमालेजी, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल या प्रकल्पाविषयी?
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तुकोरावा तुकोबारायांचे खरे पाईक म्हटलं ना तर हे लायन्स ग्रुप आहे. खरंच मी बाकी जे पण तळेगावात दाते असतील त्यांना मी विनंती करतो की तुमचं जे डोनेशन द्यायचं असेल ते लायन्स क्लबला द्या, योग्य हातात जाते. आणि मी यांचं काम पाहतोय, विशेषतः आजचे प्रकल्प प्रमुख त्यांचं मी डोण्यातलंही काम पाहिले, खूप म्हणजे डेडिकेटली काम करतात आहेत, अगदी झोकून देऊन काम करतात आहेत. या कामासाठी वेडच व्हायला लागतं. आणि लायन्स क्लबचे सगळेच मेंबर अतिशय मन लावून वृक्षारोपणाचं काम करतात, नुसते लावत नाही तर जगवतात पण. तर लायन्स क्लबचा तळेगावातले इतरही एन जी ओ आहेत, सगळ्यांनी त्याचा हे घ्यावा असं मला वाटतं. आणि आजच्या कार्यक्रमाला जो काही कार्यक्रम झाला आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा लायन्स क्लबला.
तर लायन्स क्लबनी लावलेली ही जी झाडं आहेत, पाठीमागं जो परिसर दिसतोय तो एकदम सुंदर आणि देखणा परिसर या ठिकाणी करण्याचं काम हे लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर शाळीग्राम भंडारी साहेब आहेत, काय सांगाल या प्रकल्पासंदर्भात?
आपण एक नाटक पाहिलं असेल किंवा सिनेमा पाहिला असेल, घर देतं का घर, तसं काही वर्षापूर्वी ऑक्सिजन देतं का ऑक्सिजन, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये माणूस आपल्या जीवाच्या आकांताने शोध घेत होता. आता ते ऑक्सिजन पार्क केलेलं आहे आपण. काळाची गरज शोधून सो काळा काळाची गरज ठरवून या लायन्स क्लबने जे काम केलं आहे पिढ्यानपिढ्या ते लक्षात राहण्यासारखं आहे आणि अनेकांनी त्याचा उपयोग करून घ्यावा. सर्व सोंग आणता येतात पण आर्थिक सोंग आणता येत नाही. आर्थिक सोंग आणण्यासाठी काही आपल्याकडे प्रायोजक आहेत, त्यातले ढमाले आहेत, त्यांचं मी सर्वांच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
पन्नास हजार दिले, पन्नास हजार दिले.
पन्नास हजार पन्नास हजार.
तर या ठिकाणी आता या तळेगाव दाभाडे लायन्स क्लब जे आहे, लायन्स क्लबचा लायन्स वनराई प्रकल्प आहे, या प्रकल्पाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. केवळ खड्डा एक आणि झाडं अनेक, वृक्षारोपण करणं आणि प्रसिद्धी मिळवणे यापेक्षा झाडं जगवणं आणि त्या झाडाचं संवर्धन संरक्षण करणं ही जबाबदारी लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडेच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि सर्व सदस्य जीव जीव लावून कुठलंही काम करतात, त्यामुळं आज ही झाडं मोठ्या दिमाखात डौलत आहेत आणि या लायन्स वनराई प्रकल्पाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मागील तीन वर्षापासूनची असणारी ही अथक मेहनत आणि या परंपरेमधनं ही झाडं उभी होतात. येणाऱ्या भावी पिढीसाठी हा वारसा जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.